या. हा, थोडं पुढे या, जरा पुढे येऊ दे पिंगळा.
ए चला रे लवकर, परत कार्यक्रम हे नको, चला लवकर.
देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा, वही मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। आंचल तेरा रहे माँ रंग बिरंगा, ऊंचा आसमां से तेरा तिरंगा, जीने की।
इजाजत दे दे या हुक्म शहादत दे दे, मंजूर हमें जो भी तू चुने। रेशम का हो मधुशाला या कफन सिपाही वाला, ओढ़ेंगे हम जो भी तू बुने। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा मैं तेरा परिंदा।
खाली पण आहे मराठा भवनात आहे.
मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. होते शूर बाजी तानाजी, काय सांगू त्यांची शिवभक्ती. नाव घेता संत धनाजी, म्हणून शरीराची लेखनी शोभते शिवबाजी. दैवत छत्रपती आमचं दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी, जय जय शिवाजी. शिवनेरीवर शिवभुजंगला राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती आमचा दैवत छत्रपती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शांत.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र पुत्र जिजाऊचा झुलवा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
गाली नीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून सुख गोपाळा, लिंब लोण उतरा ग लवकर दृष्ट लागल बाळा. कौशल्याचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे, जाग रे बाळा जाग रे. ढोल नगारे घुमू रे सुळू चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे. आज उगवला सूर्य नवी नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
मौन बरी बाह पर सद्दुरती नाह पर जो सहस पाह पर राम द्विजराज है, राम द्विजराज है.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट रावली शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा युक्तीची यंत्रणा, कर दुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
संतासे रचितो शत्रू निखंदतो भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा माता पिता सखा शिवभूपतो.
पर जो मलीच पंच पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
शिवबा जन्मला, झाला रयतेचा राजा, शिवछत्रपती माझा, झाला रयतेचा राजा, शिवछत्रपती माझा. हिन राज्याभिषेक साऱ्या जगात.
श्री विशाल जाधव साहेब या ठिकाणी दीपप्रज्वलन करत आहेत. संस्थेचे चिटणीस मान्य श्री संतोषजी मांडे साहेब, त्याचबरोबर गावंडे साहेब,
ह्याचे नूतनचे कोण आहे?
दैनिक सूर्योदयाचे संपादक मान्य श्री सरफरे साहेब,
सर थांबा.
त्याचप्रमाणे तसेच मेंढे साहेब, त्याचप्रमाणे संदीप
गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टप्रधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शास्त्रार्थ पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
वर्ग या ठिकाणी थांबेल, बाकी सर्व विद्यार्थी रॅलीला जाणार आहेत. लेझिममधील ज्या विद्यार्थी आहेत त्यांनी मैदानाच्या पाठीमागे जायचं आहे. गेट जवळ थांबायचं आहे, बाहेर कोणी जायचं नाही आहे.
नमस्कार, मी गट विकास अधिकारी, पंचायत समिती मंडणगड. माझं नाव विशाल जाधव. आज मंडणगड येथे आपण सर्व कर्मचारी, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूलचे सर्व विद्यार्थी, आपल्या जिल्हा परिषदेचे सर्व विद्यार्थी आणि कर्मचारी यांच्यातर्फे आज आपण इथे पदयात्रेचं आयोजन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण इथे साजरी करतो आहोत आणि या पदयात्रेनंतर आपण मंडणगड किल्ल्यावर जाणार आहोत आणि तिथे स्वच्छता मोहीम सुद्धा आपण घेणार आहोत. मी या निमित्ताने सर्वांना इथे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त मी सगळ्यांना इथे शुभेच्छा देतो.
छत्रपतींची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आलेली आहे. यामध्ये प्रशालेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेले आहेत आणि अशा आज तुम्ही पाहत असाल भव्य दिव्य अशी रॅली आज आपण मंडणगड शहरातून काढणार आहोत आणि तदनंतर आपण या रॅलीचं विसर्जन स्टँडवरती करणार आहोत आणि त्यानंतर आपण छत्रपतींचा जो किल्ला आहे त्या किल्ल्यावरती आपण जाऊन स्वच्छता करणार आहोत आणि कार्यक्रमाची सांगता करणार आहोत.